नमस्ते मित्रांनो, आपण ऐकतोय Marathi Katha झूंज भाग चोवीस. जगूचं लग्न झालेलं असतं. आता पुढे. चार दिवसांनी पाहुणी रावळी जायची म्हटल्यावर पुन्हा कपड्यांची खरेदी. महागाई ही अशी मुलकाची वाढली. काय घ्यायची सोय नाही. साधा टॉवेल घ्यायचा म्हटला तर विसाचा तुकडा मोडावा लागतोय. कसा खर्च भागवायचा? बायकासनी निदान पातळं तरी घ्यायला हवीत. एक ना दोन, सात पाहुण्या. पुरुष माणसाचं बरं असतंय. तीन रुपयांची टोपी देऊन वाटेला लावता येतं. सायकल पळवीत गाठलं घोडेगाव. आणली पातळं. काही रोख काही उधार. जगूला पैसे तरी कसे मागायचं? तो देईलच स्वतःहून. खर्च टाळता तरी थोडाच येतोय. काय करायचं ती करावंच लागतं. पै पावणं गेलं. घर रिकामं झालं. जोडी पालीला पाठवली. खंडोबा आमचं कुलदैवत, दर्शन घ्यायलाच हवं. आपले रीतिरिवाज मोडता येत नाहीत. घरात आम्ही दोघंच, छोट्या पोरीसह. घर ओकं ओकं वाटत होतं. काम करून रुक्मिणीचा बाक निघाला होता. अंगही तापलं होतं. तरीही तक्रार न करता ती शांतपणे झोपली होती. मी अस्वस्थ होतो, पण आड्याकडे बघत विचार करत होतो. महादू केव्हाच झोपून गेला होता. तिनं हळूच अंगावर हात टाकला. तोंड आपल्याकडे वळवलं. कसला विचार करताय? कुठं काय? काय नाही. माझ्यापासनं लपवू नका. काहीतरी घडलंय. खरंच काय नाही. तुझ्यापासनं मी कसा लपवीन? एक विचारू? बघा रागवाल. शपथ नाही रागवणार. दुपारी कोतवाल कशाला आला होता बोलवाय? अं? तुला कोण म्हणलं? कळलं मला. काय काम होतं त्याचं? काय नाही, सहज आपलं. आता पावतर कायच लपिवलं नाही तुम्ही. जे घडलं ते सांगितलं. मग हेच का लपिवताय? अंगात बळ हाय तवर राबीन, पण तुमच्या मागं उभी राहीन. जगूचं लगीन झालं, एक जबाबदारी संपली. पण आता दुसरा व्याप उभा राहिलाय. कसला व्याप? सोसायटीचा तगादा आलाय. सारे पैसे अकरा तारखेला भरायला पाहिजेत, नाहीतर जप्ती येईल घरावर.
या मागं कवा आला नाही तगादा? नाही कसा? चार पाच येळा नोटिसा आल्या. काहीतरी निमित्त सांगून परस्पर टोलवलं. आता साहेब म्हणतो जप्ती करणार. साडेतीन हजार रुपये आत्ता भरा, शिवाय वरचं व्याज वेगळं. म्हणजे एका टायमाला रुपये चार हजार पाहिजेत. एवढं पैसं कुठनं आणायचं? आता रं देवा, कसं करायचं मग? मला तर याड लागायची पाळी आलीया. काय नका डोक्यात घेऊ. माझ्या गळ्यातलं घंटण मोडा. नको, असलं नको बोलूस. भरल्या गळ्यानं एक पोरगी घरात आली तोवर पहिलीचा गळा रिकामा करू? नाही जमणार असलं पाप. काय बी उलाढाली करीन, पण सोसायटी भागवीन. एवढं पैसं कुठनं आणणार पण? दिल कुणी बी. नुसतं दोन दिस भरायचं, पुन्हा सोसायटी काढून ज्याचं त्याला भागवायचं. नुसती कागदोपत्री हालचाल. हाय काय त्यात अवघड? मग मोडाच माझं घंटण. तुम्ही जवळ असल्यावर मंगळसूत्र गळ्यात असल्यासारखंच हाय. नको, जगू येऊ दे, मग ठरवू काहीतरी. नाहीतर मुदत मागू पंधरा दिवसाची. टाकू इंजान इकून. पाच हजारापावतर कुणी बी घेईल. काय करायचं मग? सारं घर डोक्यावर कोसळल्यासारखं. गाढ झोपून गेलो. सोसायटीच्या पैशाबद्दल जगूला कसं बोलावं हे मला समजत नव्हतं. तो चिडला तर काय घ्या. काही सांगता येत नाही त्याचं. नुसतंच लग्न झालंय. एवढे पैसे तो तरी कुठनं आणणार? नाही म्हटलं तरी आल्यापासून साताठशे रुपये त्यानं घरात खर्च केले. आपल्याला कपडेसुद्धा त्यानंच घेतले. एवढी मोठी रक्कम तो तरी कुठून आणणार? नोकरीवर हजर झाला म्हणजे पाठवलेच की. नाहीतरी सोसायटी काढली तेव्हा तो होताच की. व्याज खूपच वाढलं असणार. मी तरी एकटा काय करणार? नोटीस येऊन चार दिवस झाले तरी मी बोललो नाही. बोलून काही उपयोग होईल असं वाटत नव्हतं. जगूची बायको पद्मा सुंदर असली तरी चिडखोर वाटत होती. आदर राखून कसं राहावं हे तिच्या गावीही नव्हतं. एकदा रुक्मिणीनं घरात तंबाखूची काटकं भाजली. तो उग्र वास घरभर पसरला. तशी पद्मा खवळली.
तंबाखू कशाला भाजली घरात? एवढी कसली मिसरीची चटक? तंबाखूचीच मिसरी लागते तर घरामागं जाऊन भाजावी. मला नाही आवडत असलं. चांगली डब्बी मागवायची सोडली, बोंबील भाजल्यासारखं घरभर काटकं भाजतात. स्वच्छता कसली ती नाहीच. घर हाये का भटारखाना? बाप रे! मी हादरलोच. जगू आणि मी बाहेर होतो. मला वाटलं जगू बोलेल, पण छे, तो कुठला बोलायला. उलट रुक्मिणीला म्हणाला, तिचं बरोबर हाय, तंबाखूच्या वासानं ओकारी होती. आपली सरळ राकुंडी भाजावी. राकुंडी तरी कशाला, त्याचं खत नाही का होत? पद्मा बाहेर येत म्हणाली. मग मला असा राग आला, मी म्हटलं, मग त्यापेक्षा दारातली माती घेऊन घासावी. तर म्हणते कशी, तुम्ही घासा, आम्हाला जमणार नाही. काय करतोय बसलो गप्प. रुक्मिणी मिसरी द्यायला आली तर जगूनं घेतली नाही. उलट म्हणाला, ठेव तिथं, आता नको, नंतर घाशीन. आता काय म्हणायचं ह्या माणसाला? मुद्दाम आडग्यावानी वागायचं. आता ही भिंगरी घरात आणली या, काय घराचं होणार देव जाणे. त्या पालीला जाऊन आल्यापासनं दोघं मनाला वाटेल तसं वागते ती. कसला विचार नाहीच. तिचं घरातल्या कामावर लक्ष नसायचं. जेव्हा बघावं तेव्हा पुस्तक घेऊन वाचत बसलेली. सिनेमाची मासिकं वाचण्यात तिला पहिला नंबर. नुसता मुखडा बघून घ्यावा. काय चाटायचंय रुपाला? पैशाचा विषय कसा काढावा हे मला कळेना. त्याची रजा तर फक्त आठवडाभर शिल्लक राहिलेली. दिवस मावळायच्या टिपणाला तो ब्रँडीची बाटली आणि मटण घेऊन आला. मटण बायकांच्या स्वाधीन केलं. त्याचं त्यानं चिरून दिलं. मटण पातेल्यात शिजत घातल्याचा वास आला तसा तो बाटली घेऊन बाहेरच्या माचाजवळ आला. दोन स्वच्छ ग्लास आणले. मला हाक मारली, या अण्णा, बसू जरा. मनात म्हटलं मूडमध्ये दिसतोय, काढावा विषय. दोन पेग मारले तसा त्याला कंठ फुटला. पद्मा, ए पद्मा, पापड आण भाजून.
बरं का अण्णा, आता माझी रजा राहिली किती? अवघं सहा दिवस. हाय तोवर करूया मज्जा. ते खरंय. जगू, तुझ्यासारखा भाऊ मिळायला बी भाग्य लागतं. अण्णा, हे नुसतं म्हणायचं असतं. म्हणजे? सांगतो सांगतो. पद्मा, पापड आण लवकर. रुक्मिणीनं चार पापड आणले आणि समोर ठेवले. पद्मा साधी उठलीसुद्धा नाही. चार पेग मारूनही त्याच्यातला पुरुष जागा झाला नाही. शेवटी मीच विषय काढला. जगू, सोसायटीची नोटीस आलीया. कसली? कर्ज भरण्याची. कुठाय? थांब हं, आणतो. त्यानं तांबरलेल्या नजरेनं नोटीस वाचली. ओठात दात रोवत मान हलवली. बाटली पुन्हा ग्लासात ओतली. पाणी टाकलेला तो ग्लास त्यानं तळापर्यंत रिता केला. म्हणाला, म्हणजे नोटीस येऊन वीस दिवस झालं? हो. मग इतक्या दिवस काय तोंडाला कुलूप लावून बसला होता काय? म्हटलं आत्ताशी कुठं लग्नाच्या कचकचीतनं बाहेर पडलोय, विषय तरी कसा काढायचा तुझ्याजवळ? मग काय ठरवलंय तुम्ही? आता तुझा सल्ला घेतल्याशिवाय कसा ठरवू? महादूला बी बोलवू. कशाला? त्याला काय कळतंय ह्यातलं? अजून मिसरूड फुटायची त्याला. हे बघ जगू, मी साऱ्या बाजूनच विचार करून कंटाळलो. काय काय वाट निघना. म्हणजे? त्यात काय अवघड हाय? काय अवघड हाय? आरं बाबा, मी चेष्टा करत नाही तुझी. जरा इचारानं घे. हं, तुम्हाला काय वाटलं मी जास्त पेलोय? तिथं रोज बाटली लागते मला. आम्हाला अवघ्या बारा रुपयात रम मिळती. अरे बाबा, सवाल रमचा नाही, पैशाचा हाय. सोसायटी भागवायची कशी? कशी म्हणजे? बँकेत असतील नसतील तेवढे पैसे काढायचे. एकमुठीनं सगळी रक्कम भागवून टाकायची. कुठलं पैसे अन कुठल्या बँकेत? आता तुम्ही आम्हाला लावा थुका.
काय बोलताय अण्णा? मला सांगा, जमिनीतनं येणारं उत्पन्न कुठं जातंय? एक बैल इकला ना, कुठं गेलं पैसं? इंजनाचं भाडं येतंय, काय केलं त्याचं? आरं पैशाला हजार पाय. येणारी एक वाट, जाणाऱ्या सतरा वाटा. जमिनीतनं काय उत्पन्न निघतंय ती बघतोयासच तू. यंदा तर साफ बुडालो आपून. हं, मारा थापा. आमचीच पिऊन आम्हालाच गंडवा. त्यो सदा म्हणत हुता तीस पोती हायब्रीड झालं. आता माझ्या तोंडाला शिव्या येतेत्या. माहीत असल्याशिवाय बोलू न्हाय माणसानं. इतका वेळ गप्प बसलेली पद्मा सरळ उठून बाहेर आली. मला म्हणाली, भाऊजी एक बोलू? हां. घरात इनमिन तीन माणसं. पंधरा एकरातलं एवढं उत्पन्न जातं कुठं? हे बघ पद्मा, पुरुषांच्या भांडणात बायकांनी भाग घ्यायचा नाही अशी रीत आहे आपल्या घराण्यात. हां, माहिती आहे मला रीत. लग्नात माझ्या बापानं दहा हजार रुपये दिलं. तुम्ही सोनं घातलं अवघं तीन तोळं. बाकीचं पैसं गेलं ढगात. लय शानी होऊ नक. अण्णा चिडू नका. पदीचं बरोबर हाय. काय लेका बरोबर हाय म्हणतूस? वरचा खर्च दिसतोय का तिला? वाजंत्री, घोडा, गावजेवण, मंडप, बारा बलुती, वरात हे काय फुकट केलं व्हय? तुझा बाप दारात लगीन घेतो म्हणला होता आधी. पुन्हा कोडाचं निमित्त करून आम्हाला दारात घ्यायला लावलं. मला काय चोर समजताय व्हय? नव दहा पैसे शिल्लक नाहीत राहिलं. जगू उठला. बाटलीला बूच लावलं. बशा, ग्लास पद्माच्या हातात देत म्हणाला, आता बास झाल्या थापा. सारं गाव सांगतंय मला. काय सांगतंय? मला वाद वाढवायला वेळ नाही. कुठं कचेरीला निघालायस काय रातचा? सोसायटीच काय? तुमचं तुम्ही बघा. आम्ही नव्हतं तुम्हाला सांगितलं सोसायटी काढायला. म्हणजे? माझ्या एकट्याच्या सुखासाठी काढली म्हण मी. ते तुमचं तुम्ही काय समजायचं ती समजा. आपल्याजवळ पैसा नाही. जो हाय तो माझ्या संसाराला पाहिजे. म्हणजे?
सोमवारी मी जाईन तवा पद्माला घेऊन जाणार आहे. आरं, पण तिथं खोली, भांडी कुंडी? सारं लग्नात आलंय तेवढं घेऊन जाणार हाय. हाय काय इथं? रोज नवं व्याप, सारखं भांडण, एक माणूस सरळ बोलत नाही. तुमची कारस्थानं आम्हाला नडतेती. ते कसं काय? तसंच. सोसायटी तुमची तुम्ही भागवा. ठीक आहे, भागवतो. काय करायचं ते करतो. पण तू आड येऊ नको. तुम्ही जमीन इकाल. शान खात नाही मी, आणच खातुय. कुठं बी रोजगार करून पैसा उभा करीन. इंजिन इकीन. इका, निम्मं पैसं आमचं आम्हाला द्या. कसं? कसं म्हणजे? तसंच, हक्क आहे माझा. वा रे माझ्या वागरा, पैसे घ्यायला हक्क हाय आणि फेडायला नाही व्हय? नोटीस नीट वाच. सोसायटी माझ्या एकट्याच्या नावावर नाही, तिघांच्या नावावर हाय. पैसे कसलं मागतुयास? कमरच्या नोटा काढून भरायचं बघ. तुम्ही घोळात आणून आम्हाला चिरडाय बघताय. कोण नाही चिरडत. पेलायस म्हणून बडबडतुयास. पदरची पेतोय. आम्ही कुठं म्हणतोय आम्ही पाजली. पद्मा, ताट वाढ गं. सांगा तुमच्या राणीला. मला काय सांगताय? आईचा फोदरा हिच्या. बोलायची बी सोय नाही. लगेच गाढविणीगत तांगड्या झाडतीया. भिकारचोट जात. लय शाणी समजतीया स्वतःला. घरात आली आणि घराचं आडं फिरवायला लागली. नवरा बी शाना. घुमतोय नटी सांगल तसा. इंजिन विकलं माझ्या डोळ्यासमोरून. अपशिंगच्या कदमानं नेलं गाडीत घालून. घरदार लुटून नेल्यावानी झालं. किती जीव लावून जपलवतं म्या इंजिन. त्याच्यावर प्रेमाचा हात फिरला नाही असा दिवस नव्हता. नशिबानं मशीन चांगलं लागलवतं. काय करायचं, येळवकूत काय करायला लावत नाही माणसाला. इतकं वाईट मला कधीच वाटलं नव्हतं. जगू गप्प होता. वडारागत बघत होता. राधी पळाली म्हणून अन्नपाणी सोडणारा जगू आपलं काळीज नेलं तरी मांगासारखा गप्प होता. त्याच्या मनावर तसूभरसुद्धा परिणाम झाला नव्हता.
कदमानं दिलेल्या नोटा माझ्या हातातल्या बॅगेत होत्या. माझ्या बॅगेकडं बघत जगू म्हणाला, आता थांबू नका. सोसायटीच्या हापिसात चला. चटकन भरून टाकू. मी काय कुठं पळून जात न्हाय. पळून जायचा प्रश्न न्हाय. हिथं माझ्या डोळ्यासमोर सारं घडलं पाहिजे. मी नोकरदार माणूस. हेलपाटे घालायला मला वेळ नाय. परवा जाणार हाय मी. मला जेवण तरी करून देणार हाय का न्हाय? मी कुठं न्हाय म्हणलूय. चला जिवूया दोघंबी. जाऊया सायकलवर. तगईचा याप टाकू इकून. सायकलबी टाकूया इकून. का? अर्धा हिस्सा ने जा तुला. काय सांगावं, मागनं म्या इकली तर? तो रेडिओबी घे पिशवीत. मागनं वाद नको. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.